सर, आज रोजी पदाधिकाऱ्यांच्या ज्या काही मुलाखती घेण्यात आल्या, काय उद्देश होता, काय सांगाल?
आज NANDED दक्षिण विधानसभा मतदारसंघाची स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुका या ठिकाणी जाहीर होत आहेत. त्या अनुषंगाने NANDED दक्षिण विधानसभा मतदारसंघातील चारही जिल्हा परिषदेचे गट आणि 8 पंचायत समिती गणाच्या या ठिकाणी कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता. त्या अनुषंगाने जे काही इच्छुक उमेदवार आमच्याकडं आहेत, पंचायत समिती गणामध्ये जे काही इच्छुक उमेदवार आहेत, जिल्हा परिषद गटासाठी काही उमेदवार इच्छुक आहेत, त्यांचे आम्ही अर्ज मागून घेतलेले आहेत. असे एका एका गणामध्ये किमान 5-10 5-10 इच्छुक उमेदवारांचे अर्ज आम्हाला प्राप्त झालेले आहेत. आणि आजची जी बैठक होती, निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना या ठिकाणी मी दिलेल्या आहेत. आणि शिवसेना म्हणून अतिशय ताकदीनं ही स्थानिक स्वराज्य संस्थेची जी निवडणूक आहे आम्ही लढवणार आहोत आणि जिंकणार आहोत. अशा पद्धतीची जी आजची बैठक होती, अतिशय चांगली बैठक या ठिकाणी पार पडली. शिवसैनिकांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण या ठिकाणी होतं आणि जी काही निवडणूक आता पुढं येणार आहे त्या निवडणुकीला शिवसैनिक अतिशय ताकदीनं या ठिकाणी कामाला लागणार आहे.